छत्रपती संभाजीनगर मध्य मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार प्रदीप जयस्वाल यांच्या घरासमोर आज ठाकरे गटानं क्या हुआ तेरा वादा हे आंदोलन करत त्यांच्या मागण्यांचं निवेदन दिलंय. शेतकरी कर्जमाफी, लाडकी बहीण योजना, 2100 रुपये आणि 1 रुपयात पीक विमा योजना यांसारखे आश्वासनं महायुतीनं विधानसभा निवडणुकीमध्ये दिली होती. या आश्वासनांची आठवण आज निवेदनाद्वारे ठाकरे गटानं शिंदे गटाचे आमदार प्रदीप जयस्वाल यांना करून दिली आहे.
नाही, आम्ही त्यांना आठवण करून दिले आलो होतो आणि गेलो आहे. क्या हुआ तेरा वादा. त्यांनी जो महायुतीने ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका होत्या त्यावेळेस लोकांना जे खिरापती लोकांना जे दाखवल्या होत्या की आम्ही हे वाटणार, ते करणार, ते करणार, त्यांच्या आठवणी आम्ही करून दिलेल्या आहे की त्याच्यामध्ये महिलांना 2100 रुपये देणार होत्या आमच्या लाडक्या बहिणींना, ते 2100 रुपयाचं काय झालं, त्याच्यामधल्याच महिलांचे त्यांनी कमी केले. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं का की यांना आम्ही देणार, यांना नाही देणार. ज्यावेळेस तुम्ही सरसकट सगळ्यांना देताय तर मग त्यांचं परत कशाला काढताय? म्हणजे तुम्ही थोडक्यात त्यावेळेस आपल्या इलेक्शनसाठीच तुम्ही पैसे दिले का? मग तो सरकारचा पैसा आपण जो वाटलेला आहे, नागरिकांना वाटलाय, तो काय घुसच्या स्वरूपात होता का? त्या पैशाच्या स्वरूपात तुम्ही जे पैसे दिले त्यावेळेस हा एक रिश्वत होती का? ते सगळे प्रश्न निर्माण झालेले आहे. कारण की आता लाडक्या बहिणींना पैसे मिळत नाहीये. त्यांनी जवळपास 7-8 लाख महिलांचे नावं कमी केलेले आहेत.